शिवरायांच्या पुतळ्याला कोणताही धोका नसून तो पुढील शंभर वर्ष टिकेल असा डिझाईन केलाय. फक्त चबुतऱ्याच्या बाजूचा काही भाग माती खचल्यामुळे खाली गेलाय, अशी माहिती कोकण प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी दिली. राजकोट येथील शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूचा काही भाग खचलाय, मात्र पुतळ्याला कोणताही धोका नसल्याचं जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी स्पष्ट केलंय. करुळ घाटात दिंडवणे नजीक सकाळी कोसळलेली दरड हटवण्यात आली. तब्बल चार तासांनंतर या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. सिंधुदुर्गात सद्यस्थितीत आठशे तेरा साकव असून त्यापैकी चारशे सहा साकव नादुरुस्त आहेत, तर एकशे एकोणसत्तर सुस्थितीत आहेत, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिली. मडुरा येथील ट्रान्सफॉर्मरमध्ये तांत्रिक बिघाड होऊन परबवाडी येथील बाळू गावडे आणि त्यांच्या मुलीला विजेचा शॉक लागला. रुपेश परब यांनी प्रसंगावधान राखत वेळीच मेन स्विच बंद केल्यानं मोठा अनर्थ टळला. दोडामार्ग तिलारी मार्गावर तिलारी नगर इथं भर पावसात कॉजवेचं काम सुरू होतं. रात्रीपासून पडणाऱ्या धोधो पावसामुळे ठेकेदारानं काढलेला पर्यायी रस्ताच वाहून गेल्यानं वाहन चालकांचे मोठे हाल झाले. आंबडगाव येथील खालचीवाडी ते देऊळवाडी या दोन वाड्यांना जोडणाऱ्या पुलाचं काम पावसाळा सुरू झाला तरी पूर्ण झालं नाही. त्यातच पर्यायी मार्ग वाहून गेल्यानं महिला संतापल्या. यावरून महिला ठेकेदारामध्ये वाद रंगला. कणकवली बाजारपेठेत रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणांबाबत सोमवारी मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक मारुती जगताप आणि व्यापारी संघाच्या प्रतिनिधींनी बाजारपेठेतील अतिक्रमणांची संयुक्त पाहणी केली, तसेच अतिक्रमणधारकांना समज दिली. सिंधुदुर्गात तब्बल दीड महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीनंतर राज्यातील सर्व शाळा सुरू झाल्यात. या पहिल्या दिवशी नवागतांचं स्वागत वाजत गाजत झालं. सिंधुदुर्गातील निवृत्त शिक्षकांची पेन्शन अद्याप झाली नाही. याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधूनही कोणताही निर्णय होत नसल्यानं पेन्शनधारक आक्रमक झालाय. दोडामार्ग बांदा मार्गावर डेगवे इथं पाणी आलं. रस्त्यालगतच्या नाल्याचा पाईप बंद झाल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. यामुळे दुचाकी स्वार अडकले. सावंतवाडीत बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मूळ सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा आणि रुद्रपूजा आयोजित करण्यात आली आहे. एक हजार वर्षानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा दर्शन सोहळा होणार आहे, अशी माहिती आमदार केसरकरांनी दिली. मुसळधार पावसामुळे भुईबावडा येथील घाणेगडवाडी येथील कॉजवे पाण्याखाली गेला. कणकवली तालुक्यातील नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. गडनदी, जाणवली नद्या दुथडी भरून वाहत आहेत. सावंतवाडी बसस्थानकाचा पीपीपी तत्वावर विकास होणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं असं हे स्थानक सावंतवाडीत उभं राहिलंय, असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. मालवणातील गोळवण, कुमामे, डिकवल इथं धक्का बसलाय. ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते अनेक ग्रामस्थांनी रविवारी सायंकाळी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला.
मालवणमध्ये आढळलेल्या दुर्मिळ मास्क बुबी या समुद्री पक्षाला युवकांनी जीवदान दिलंय. याबाबतची माहिती निसर्गप्रेमी दर्शन वेंगुर्लेकर यांनी पोस्ट शेअर करत दिली आहे. सावंतवाडी शहरातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक चार मध्ये माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. भारतीय किसान संघ आणि अभिनव फाउंडेशन सावंतवाडी यांच्या वतीनं नरेंद्र डोंगर इथं बीजारोपण आणि वृक्षारोपण अभियान करण्यात आलं. मुसळधार पावसामुळे कापसाळ येथील शिवनदीवरील पुलावरून पाणी वाहू लागल्यानं आणि त्यातच पादचारी साकवावरही वडाचं भलं मोठं झाड कोसळल्यानं रविवारी गावातील तीन वाड्यांचा संपर्क तुटला. संगमेश्वरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गडनदीच्या पाण्याची पातळी मध्यरात्रीपासून वाढल्यानं व्यापाऱ्यांना रात्रभर बाजारात जागून काढावी लागली. अखेर सकाळी हे पाणी बाजारपेठेत घुसलं. रत्नागिरी जिल्ह्यात सर्व शाळांमध्ये पहिल्याच दिवशी फुलं उधळत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. यंदा दहा हजार विद्यार्थ्यांनी प्राथमिक शिक्षणाचा श्रीगणेशा केला. राजापूर शहरात सकाळीच पुराचं पाणी शिरल्यानं शहरातील शाळा प्रवेशोत्सव साजरा करून सोडून देण्यात आल्यात, तर जवाहर चौकात फायबर बोटीच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांना पोहोचवायचं काम करण्यात आलं. महाराष्ट्रात पशुधनाबाबत देशाच्या सातव्या क्रमांकावर आहे. दोन हजार बाराच्या तुलनेत पशुधनात यात एक पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. गोवा राज्यातील किनारपट्टीची वाढती धूप रोखण्यासाठी राज्य सरकारनं नेदरलँडमध्ये यशस्वी ठरलेले सँड मोटार तंत्रज्ञान गोव्यात वापरण्याचा निर्णय घेतला.